अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या 2 ऑक्टोबर बुधवार. उद्याचा दिवस हा पितृपक्षातील शेवटचा दिवस आहे. बघा, उद्या पितृपक्षाची समाप्ती होत आहे, कारण उद्या सर्वपित्री अमावस्या आहे. भाद्रपद महिन्यामध्ये जी अमावस्या असते त्या अमावस्या तिथीला आपण सर्वपित्री अमावस्या असं म्हणतो. आणि हा दिवस पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्या लोकांचा म्हणजे मृत्यू हा अमावस्या तिथीला झालेला असतो किंवा ज्यांना माहितीच नसतं की आपल्या घरातील हा हा व्यक्ती कुठल्या दिवशी मरण पावलेला आहे, कुठल्या दिवशी म्हणजे तो मृत्यू झालेला आहे, तर ज्याही लोकांना ती विशिष्ट तिथी माहिती नसते असे सर्व लोक जे आहेत ना, हे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध घालतात, पितरांच्या नावाने घास ठेवतात, पितरांच्या नावाने तर्पण आणि अर्पण करतात. सर्व पितृ अमावस्येचा जो दिवस आहे हा सर्व पितरांसाठी म्हणजे सर्व पूर्वजांसाठी, त्यांना खुश करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या सर्व पितृ अमावस्येच्या अत्यंत प्रभावी असणाऱ्या दोन सेवा सांगणार आहे. तुम्हाला उद्याच्या दिवशी गोमातेला म्हणजे गाईला आणि त्यासोबत तुम्हाला कुत्र्याला, काळ्या रंगाचं जे कुत्रं असतं या काळ्या कुत्र्याला तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही गोमातेला आणि कुत्र्याला जर या दोन वस्तू खाऊ घातल्या तर तुम्हाला कितीही प्रखर लागलेला पितृदोष हा कमी होत जाईल. कितीही पूर्वजांचा काही श्राप असेल तर त्या श्रापातून तुमची मुक्तता होईल. बघा, <clears throat> तुम्ही जर कधी श्राद्ध बघितलं असेल, तुम्ही तेराव्याचा काही कार्यक्रम बघितला असेल, कुठलीही जर श्राद्धाची तुम्ही पूजाविधी बघितली असेल तर जेव्हाही आपण पितरांच्या नावाने घास काढतो, जेव्हाही पितरांच्या नावाने आपण जेवण बनवतो, त्यातील सगळ्यात पहिले घास जो आहे ना तो कावळ्यासाठी ठेवला जातो, कुत्र्यासाठी ठेवला जातो आणि त्यासोबत गायीसाठी ठेवला जातो. कारण जे श्राद्धाचं कार्य येतं किंवा जे पूर्वजांचं कार्य असतं, जे पितरांचं कार्य येतं, त्यामध्ये कुत्रा, कावळा आणि गाय या तीनही गोष्टी ज्या आहेत ते सर्वात विशेष मानल्या जातात. जेव्हा हा घास या तिघांच्या पोटात जातो किंवा जेव्हाही हा घास हे तिघे ग्रहण करतात तेव्हा असं म्हटलं जातं कितीही लाखोंचा, कितीही वर्षांपासूनचा, कितीही जुना असणारा पितृदोष हा नष्ट होतो. म्हणून जर तुम्हाला पितृदोष नष्ट करायचा असेल किंवा पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवायची असेल, कितीही तुमच्या पाठी लागलेली इडापिडा तुम्हाला नष्ट करायची असेल, अपघात टाळायचा असेल, पितरांचा आशीर्वाद हवा असेल तर त्यासाठी उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरामध्ये असणारी सगळी जाळं जळमटं जी घाण आहे ही सगळी घराच्या बाहेर काढायची आहे. घर नीट नेटकं स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. बघा, आता प्रत्येकाच्या घरामध्ये उद्या पंचपक्वान्नाचा नैवेद्य हे नक्कीच बनवलं जाईल. काही नाही काही गोडाधोडाचं आपल्या घरामध्ये नक्कीच बनेल. तर जे तुम्ही गोडाचं बनवाल, मग शेवयांची खीर असेल, वरण भात असेल, पंच जी आपण त्याला आमच्याकडे त्याला पच भाजी असं म्हणतात, पंचम भाजी जी असते ती तुम्ही बनवली असेल, दुधी भोपळ्याची भाजी असेल किंवा मग काहीही तुमच्या घरामध्ये जर पालेभाजी बनवलेली असेल, त्याचबरोबर काही शिरा वगैरे बनवला असेल, पुरणाची पोळी असेल, गुलाबजाम असेल, जे काही तुम्ही गोडाचं सात्विक तुमच्या घरामध्ये बनवलेलं आहे हे सगळं थोडं थोडं तुम्हाला त्यातून बाहेर काढायचं आहे. एक पत्रावळी किंवा केळीचं पान घ्यायचं आहे. या पानावरती तुम्हाला हे सगळं घरामधलं बनवलेलं सगळ्यात पहिले हे सगळं तुम्हाला त्या पत्रावलीवरती किंवा त्या केळीच्या पानावरती तुम्हाला ठेवायचं आहे. त्या पत्रावलीवरती घरामध्येच थोडंसं पाणी तुम्हाला असं गोल फिरवायचं आहे आणि त्याच्यानंतर हे पंचपक्वान्न घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जायचं आहे. गोमातेजवळ गेल्यानंतर तुम्हाला गोमातेच्या पायांवरती तुम्हाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. गोमातेच्या पायांना किंवा कपाळाला थोडी हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हे पंचपक्वान्न आपण जे बनवलेलं आहे हे तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचं आहे. जसं गोमाता किंवा गाय माता हे खाऊ म्हणजे खात असेल त्यावेळेस तुम्हाला एक 5 मिनिटभर तिथेच उभं राहायचं आहे. दोनही हात जोडून त्या गोमातेकडे तुम्हाला बघायचं आहे आणि तुम्हाला तिला प्रार्थना करायची आहे की सगळ्या श्रापातून आम्हाला मुक्तता दे, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा कर, पितरांचं स्मरण करण्यासाठी कुठे कमी पडलो असेल, चुकलं असेल तर त्यातून निवारण कर, आमच्या कामातील अडथळे दूर कर आणि आमच्यावरती अखंड तुझा कृपा आशीर्वाद राहू दे, अशी गोमातेच्या जवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गोमातेला ते खाऊ घालायचं आहे आणि त्यानंतर घरी यायचं आहे. हा पहिला उपाय आहे. या उपायाने कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल, गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होईल, ज्यामार्फत तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळून जाईल. यानंतरची दुसरी सेवा किंवा दुसरा जो उपाय आहे तो कुत्र्यासाठी आहे. कुत्र्यासाठी जो आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, यासाठी आपल्याला घरामधलं सगळं काही व्यवस्थित म्हणजे जेवण वगैरे आपलं आपण जे उद्या बनवणार आहोत हे सगळं करून घ्यायचं आहे. सगळं आपलं सकाळचं एक दुपारचं आवरून झालं की त्याच्यानंतर थोडंसं चपातीचं, ज्याला गव्हाचं आपण म्हणतो, कणिक जी असते गव्हाची, ही थोडीशी गव्हाची कणिक घ्यायची आहे, ती मळायची आहे. त्यामध्ये मीठ बीठ काही नाही, फक्त ते पीठ कणिक घ्यायचे, पाणी घालायचं, छान मळून घ्यायचं आणि त्याची एक पोळी बनवायची. ठीक आहे, आपल्या गॅसवरती किंवा चुलीवरती एक छान पोळी बनवून घ्यायची. ही पोळी बनवल्यानंतर या पोळीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा. गुळाचा खूप मोठा नको, खूप छोटा नको, मध्यम आकाराचा छानपैकी गुळाचा खडा ठेवायचा. तूप असेल तर एक चमचाभर तूप त्याच्यावरती घालायचं आणि एक चिमूटभर जी आपली काळी तीळ असते, काळ्या तिळा, तर हे तुम्हाला काळ्या तिळ्या थोड्याशा त्याच्यावरती घालायच्यात. म्हणजे आधी तुम्ही चपाती बनवून घेतली पोळी गव्हाची, त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे, एक अर्धा किंवा एक चमचाभर तूप घालायचा असेल तर घाला, नसेल तर नका घालू. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. आता ही पोळी जी आहे ही तुम्हाला सगळ्यात पहिले घरातील दक्षिण दिशेला ठेवायची आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. दक्षिण दिशेला ही पोळी ठेवायची, थोडंसं पाणी त्याच्यावरती शिंपडायचं, इच्छा व्यक्त करायची, पितरांच्या म्हणजे पितरांना मोक्ष मिळण्यासाठी प्रार्थना करायची, पितरांची काही माफी मागायची, काही चुकलं मुकलं असेल तर पितरांची माफी क्षमा मागायची आणि त्याच्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर ही पोळी तिथून उचलायची आणि कुठेही आजूबाजूला काळं कुत्रं दिसेल, काळं नसेल दुसरं कुठलंही असेल तरीही चालेल, त्या कुत्र्याला ही पोळी जी आहे ही खाऊ घालायची. बघा, ज्या क्षणात कुत्रं हे खाईल त्या क्षणात समजून जा प्रखर पितृदोषातून मुक्तता होईल, तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतील, तुम्हाला जो पितरांचा श्राप लागला होता तो कुठेतरी कमी होत जाईल आणि पितरांना ऋण किंवा ज्याला आपण म्हणतो सद्गती प्राप्त होईल. हे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे दोन उपाय करता येतात. उद्याचा दिवस खूप छान आहे, कुणीही संधी सोडू नका. प्रत्येकाने आवर्जून करा. कुत्र्याला आणि गोमातेला दोघांनाही ह्या दोन वस्तू नक्कीच खाऊ घाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.